आम्हाला अशी माहिती मिळतीये की सरकार हे जे गुन्हे जे चुकून नोंदवले गेलेले किंवा ह्या आंदोलनाच्या दरम्यान जे गुन्हे नोंदवले गेलेले आहे, जे जास्त सिरियस नाही आहे, तर ते गुन्हे मागं घेणार आहे. मनोज जरांगे पाटलाची ही पण मागणी आहे की सर्व गुन्हे, आम्ही काही कुणाचं चुकीचं काम केलेलं नाही, आमच्यावरचे गुन्हे मागं घ्या. तर आमच्या असं माहितीस तो आलेला आहे की हे सर्व गुन्हे वापस घेतले जाणार आहे आणि हैद्राबाद गॅजेट ही लागू करणार ही चर्च हे चालू आहे. पण सध्या आचारसंहिता चालू आहे आणि सरकारला कुठली भूमिका घेता येत नाही, त्यामुळे संभ्रम आहे. आता सरकार त्याच्यातून कसा मार्ग काढतो हे आपण सांगू नाही शकत, काही कोर्टामार्फत असेल काही असेल, पण हे त्यांनी चोवीस तारखेच्या आत करावं. मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सर सरकारने जे आरक्षण देऊ केलेलं आहे हे दहा टक्के, अगोदर सोळा टक्के दिलं होतं, ते कोर्टात टिकलं नाही, तेरा टक्के टिकलं नाही, हे दहा टक्के पण टिकणार नाही.
सगळे सोयरे
हा प्रत्येक समाज बांधवाची हे आहे. म्हणून मनोज जरांगे पाटलाची पहिल्यापासून भूमिका आहे की सगळे सोयऱ्याचा जर प्रश्न मार्गी लागत असेल तर हे आंदोलन बंद होईल, नाही तर हे चिरंतन काळापर्यंत चालणार आहे. कुणी सोबत असो नसो, मी एकटा या सगळे सोयऱ्याचा जोपर्यंत प्रश्न मार्गी लागत नाही मी चालणार. पण सर्व समाज बांधवांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. दादा तुम्ही लढा, फक्त आमरण उपोषण करू नका, तुमच्या जीवाला बरं वाईट होऊ देऊ नका, कारण तुम्ही हे कोट्यावधी लोकांचे आदर्श आहे. त्यामुळं तुमच्यामुळं आमच्यात उत्साह भरला गेलेला आहे. तुम्ही आमचं एक नवीन उभरतं.
सरकारकडून काय सांग?
सरकारचं म्हणणं आहे की आम्हाला थोडा वेळ द्या, आम्ही करणार करणार म्हणतायत, पण असे कित्येक वर्ष आज मनोज जरांगे पाटलांनी भरपूर वेळा वेळ दिला सरकारला, एक महिना द्या, चाळीस दिवस द्या, दोन महिने द्या, प्रत्येक वेळेस सरकारने वेळ घेतलेला आहे, पण त्याच्यातून काही मार्ग काढलेला नाही. आणि ते सर्वसामान्य लोकांची ती भावना झालेली आहे की हे सरकार आपल्याला आरक्षण देऊ शकणार नाही. त्यामुळेच तर प्रत्येकाला वाटतं ना की आपले खासदार हे गेले पाहिजे ना, आपण आपलं सरकार ना आपण आपलं दुसऱ्याच दिवशी, त्यांचं म्हणणं आहे दादा तुम्ही भूमिका घ्या, आपलं सरकार आणू दुसऱ्याच दिवशी. आणि तिथं काही विषय नाही ना, फक्त हे जे आहेत तर किंग मेकर राहतील मनोज जरांगे पाटील, हे राजकारणात येणार नाही. तर आम्ही तेच म्हणतो तुम्ही किंग मेकर राहा आणि सर्वसामान्य सरकारांना तुम्ही सांगा की चला रे सगळ्यांनी आपला कायदा बनवायचा तो पास करा, अशी भावना आहे प्रत्येकाची. आता मनोज जरांगे पाटील चोवीस तारखेला कशी भूमिका घेतायत त्याच्याकडे बाप आमच्या सगळ्यांचं लक्ष लागून राहील. आज तर संभ्रम आहे, म्हणजे जे दहा टक्के सरकारने दिलंय, आज बघा की आमचे पोलीस भरती चालू आहे आणि आमचे समाज बांधव हे कन्फ्युजनमध्ये की हे काय नेमकं, म्हणजे यांनी ई एस बी सीचे हे काढून ठेवलं, एस सी बी सीचे दाखले काढून ठेवले आणि आता सरकारने हे दहा टक्के दिलं, मग फॉर्म भरायचा कुठून? बरं ते भरायला गेले की ते म्हणतात नाही तुमचं अजून वरून ते दहा टक्क्याचं जी आर नाही आला. म्हणजे आमचे पोरं दिवस निघून चालले, आमचे पोरं त्या त्याच्यामुळे डिप्रेशनमध्ये गेलेले. त्या सरकारला विनंती आहे की तुम्ही हे खुलासा करा की हे दहा टक्के या पोरांनी भरायचे कुठून? आज मला इतके फोन आहेत की कुणबीचे दाखले सापडले सर, पण ते
नोंदी सापडली,
नोंदी सापडल्या पण ते दाखले द्यायना झाले नाही, म्हणजे तुमचं वरून आदेशच नाही आला. मग हे काय चालू आहे? म्हणजे फार लोकांमध्ये फार चीड आहे, फार भावना तीव्र झालेली आहे, लढा शांततेचा आहे.
संभ्रम.
आणि मी पुन्हा तुमच्या माध्यमातून सांगतो की सर्वसामान्य तुमच्या भावना तीव्र होऊ देऊ नका. आरक्षण भेटणारे हे आपल्याला चिडवण्याचं काम करतील, हे राग आणण्याचा प्रयत्न करतील. कुणी तुमचं रक्त गरम आहे, सर्वांना माहिती आहे, आपलंही आमचंही रक्त गरम आहे, पण लढा जे शांततेत क्रांती झाली ती ही लढून म्हणजे उग्र आंदोलन करून झाली नसती, तर त्याच्यामुळं लवकरच आरक्षण भेटल, कुणी चिंता करू नका. मनोज जरांगे पाटलांच्या सोबत राहा. येणाऱ्या चोवीस तारखेला सर्वांनी आपलं कर्तव्य समजून यायचं आहे. प्रत्येकाने स्वतः स्वयंसेवक बनून यायचं आहे. तुमची खातिरदारी करायला तुम्ही काय कोणाचे पाहुणे नाहीये, आपापल्या पद्धतीने यायचं आपल्या गाड्यात. कुणीही एक रुपया समा या मीटिंगच्या माध्यमात मी तमाम सर्व समाज बांधवांना आवाहन करतो, कुणीही एक रुपया कोणाला द्यायचा नाही, घ्यायचा नाही, आपल्या आपल्या पदरच्या पैशाने यायचं आहे. आणि आंतरवाली सराटी येथे या मीटिंगला काय भूमिका घेतली आणि ती जाऊन आपल्या आपल्या पद्धतीने काम करायचं. हे मनोज जरांगे पाटलाच्या घरचं काम नाही किंवा माझ्या घरचं काम नाही, हे प्रत्येकाच्या घरचं काम आहे. या पद्धतीने यायचं आणि मीटिंग ऐकायची आहे. आता जे शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे त्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला असंच झालं की त्यांना गृहीत नाही धरण्यात आलं, तर त्यामुळं काय ते आंदोलन मोडीत काढते पुन्हा, पण ते समाज बांधव पेटलेले. आज मनोज जरांगे पाटील हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि यांना शेतीची जाण आहे, म्हणजे शेतीत काय पिकतं, काय टिकतं, काय विकतं आणि काय काय अडचणी असतात. फक्त मराठा आरक्षण हा प्रश्न जो ज्वलंत आहे आपला, पण म्हणजे जर आपले खासदार जर सरकारमध्ये गेले, मी तर मनोज जरांगे पाटलाला एक विनंती करतो की काहीतरी तुम्ही निर्णय घ्या. म्हणजे आपले जर खासदार लोकसभेत गेले, आता हे आपण जे निवडून दिले आजपर्यंत लोकप्रतिनिधी, हे आपले नोकर असतात, यांना आपण आपल्या प्रश्न मांडायसाठी पाठवतो, पण हे यांचं यांचं यांच्यावर ईडी शिडी पाडायला लागली, हे लगेच दुसऱ्या पक्षात जाते धुतल्यासारखं, यांचं यांचं बघतात, पण सर्वसामान्य लोकांचं कोणी बघत नाही. आणि अण्णा हजारेंचं तुमचं जे म्हणणं आहे, अण्णा हजारेला बी अगोदर लोकांनी म्हणजे म्हणजे गृहीत धरलं नव्हतं, हे काय करणार आहे, हे धोतर घालते, टोपी घालते, हे सर्वसामान्य माणूस आहे, असंच हे केलं होतं. पण अण्णा हजारे या व्यक्तीमध्ये जी ताकद होती की मी करणार, त्यांनी एकटे बसले होते आणि मग अख्खा भारत देश पे पेटून उठला होता. आणि तुम्ही बघा जसं अण्णा हजारेंची भूमिका होती की मी कुठल्याही राजकीय पक्षाच्या राजकीय पक्षात जाणार नाही किंवा काढणार नाही, त्यांनी आंदोलन उभं केलं, अरविंद केजरीवाल त्यांच्या सोबत होते, ते सरकारमध्ये गेले. अण्णा हजारे आज राळेगण सिद्धीला आहे.
तुम्ही अरविंद केजरीवालच्या भूमिकेत याल का भविष्यात?
राजकीय महत्वाकांक्षा आम्हाला कुणालाच नाही, मनोज जरांगे पाटलाला नाही आणि त्यांच्यासोबत आम्ही जे सर्व समाज बांधव आहे आम्हाला कुठलीही राजकीय भूमिका आम्हाला गरज नाही. फक्त मराठे म्हणजे येणारी माझी पिढी यांना जर आम्ही देऊ शकलो, जसं मराठवाडा मुक्ती संग्राम, मराठवाडा हा उशिरा स्वतंत्र झाला तर त्यावेळेला जे लढले त्यांना स्वातंत्र्य सैनिक मानलं जात होतं. आमची फक्त एकच इच्छा राहील की येणारी पिढी आमची नातू पंतू जे असतील त्यांनी फक्त आम्हाला आरक्षण सैनिक म्हणावं. आणि मनोज जरांगे पाटलासारख्या आम्ही वीस वर्षापासून आम्ही काम करतोय. मनोज जरांगे पाटील आम्ही वीस वर्षापासून हा बघतोय, आज अंतिम टप्प्यात आलेलो आहे आणि योग्य व्यक्ती भेटलेला आहे म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहे आणि आम्हाला विश्वास आहे की मराठ्यांना आरक्षण मिळेल आणि हे मराठ्यांचा इतिहास हा सुवर्णाक्षरानं लिहिला जाईल. आजपर्यंत सगळ्यांचा गैरसमज होता मराठे पानिपतमध्ये हरले, मराठे हरले नव्हते, मराठे उपासमारीमुळे हरले होते. पण आता मराठ्यांनी उपाशी राहायची, उपोषण करायची सवय लागलेली आहे, त्यामुळे आता मराठे हरत नाही, मराठे लढणार आणि जिंकणार. पानिपत आता होणे नाही, पानिपत विजयी पानिपत होणार आहे आता. आणि एक बंदा काफी आहे, एकच बंदा काफी.
एकच बांधा आहे.
आणि पानिपतचे पण मराठे सगळे हे मनोज जरांगे पाटलाच्या सोबत आहे आणि पानिपतचेही मराठे येऊन गेले, तिथले जे लोक आहेत ते सर्व येऊन गेले आमचे. मी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सध्या सर्व दौरे कव्हर करीत आहे, सर्व दौऱ्यांमध्ये जात आहे. आणि लोकांचा जो गैरसमज झाला होता की हे मुंबईहून वापस आलो, हे आंदोलन मोडीत निघालं, आता काही खरं नाही, म्हणजे हे आंदोलन मोड मोडीत निघाल असं सर्वांची भावना झाली होती. पण मी बघतोय की पहिले ज्या पद्धतीने आंदोलन होतं त्यापेक्षा जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद हा समाज बांधवांचा आलेला आहे. म्हणजे सर्वांची भावना अशी झालेली आहे की ह्या सरकारने आपल्याला फसवलेलं आहे. म्हणजे मुंबईहून आपण आपल्याला जे पाठवलं तर आता आपण गनिमी काव्याच्या माध्यमातून म्हणजे, आणि काय झालेलं आहे की मीडिया, आज मी तुमचे आभार मानतो, तुमचे जे लोकप्रिय चॅनल आहे की त्या तुम्ही आम्हाला तुमच्या इथे बोलवलं मला स्टुडिओला आणि तुम्ही आमचं कौतुक करताय किंवा आम्हाला प्रश्न विचारताय. पण सर तुम्हाला सांगतो की मीडियाने अक्षरशः सर्व बातम्या दाबलेल्या आहेत, पण आमच्यासाठी ते फायदेशीर झालं सर. म्हणजे त्या बातम्या दाबल्यामुळं आम्ही विचार करू शकतोय. अगोदर काय व्हायचं, आम्ही विचार केला, थोडंसं बोलण्याचा प्रयत्न केला की ते व्हायरल व्हायचं. तर आम्ही आता हे इतकं गनिमी काव्याच्या माध्यमातून आमच्या शांततेने सर्व प्लॅनिंग केलेलं आहे. आणि चोवीस तारखेला म्हणजे आता मराठ्यांचा आगेमोहोळ आणि मराठे काय भूमिका घेणार आणि जो लोकांमध्ये संभ्रम होता आता तो चोवीस तारखेला मनोज जरांगे पाटील जाहीर करणार आहे. मागणी म्हणजे आता मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो की चोवीस तारखेला चोवीस मार्चला मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथे इशारा म्हणजे इशारा म्हणजे आता लो प्रत्येक व्यक्तीला संभ्रम होता की आता आपल्याला गावागावातून पाच फॉर्म भरायचे, दहा फॉर्म भरायचे, पण आता हे पाच फॉर्म भरून दहा फॉर्म भरून काही उपयोग आहे का? मग एक सिंगल व्यक्तीला उभं करा, त्याला निवडून आणा किंवा या कुठल्याही राजकीय पक्षाला पाठिंबा न देता तिसरी चौथी आघाडी आपली म्हणजे दलित समाज आपल्यासोबत घ्या, मुस्लिम समाज घ्या, धनगर समाज घ्या, अठरा पगड जातीचे सोबत घ्या, कारण सर्व जाती धर्माचा आपल्याला पाठिंबा आहे. तो सर्व लोकांची जी भावना होती आणि लाखो फोन हे आंतरवालीला येत होते, आम्हाला सर्वांना येत होते आणि प्रत्येकाचा हाच प्रश्न आहे. आता मनोज जरांगे पाटील हे फोन वापरत नाही, त्यामुळे त्यांना कोणी डायरेक्ट बोलू शकत नाही, पण आमच्यापर्यंत इतक्या भावना पोहोचल्या म्हणून आम्ही जरांगे पाटलांनाही विनंती केली की दादा आपण काहीतरी भूमिका घ्या, एकतर तो संभ्रम दूर करा, एक तर तटस्थ राहायचं असेल तर तटस्थ राहायची भूमिका तुम्ही सांगा, किंवा हे पाच पाच दहा दहा फॉर्म भरायचे का एक सिंगल द्यायचा. तर हे मनोज जरांगे पाटील आता चोवीस तारखेला सर्व समाज बांधवांना बोलवलेलं आहे आणि प्रत्येक समाज बांधवाला मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो. आता तुम्ही लाखोंच्या संख्येने तिथे येणार, आम्हाला तर वाटतंय की चौदा ऑक्टोबरला जी आंतरवालीला सभा झाली तर त्या पद्धतीची ही जगाच्या इतिहासातली मोठी मीटिंग राहील. आणि मग आता एवढा समाज बांधव जर आले, मनोज जरांगे पाटलाचं म्हणणं आहे की हे जे आपल्याला ट्रोल करतात ना की बंद दाराआड चर्चा केली, बंद दाराआड चर्चा केली, आता ओपन म्हणजे ज्या एकशे पंच्याहत्तर एकरमध्ये जी जाहीर सभा झाली आज तिथं मीटिंग होणार आहे आणि प्रत्येक समाज बांधवाचं ऐकून घेतलं जाणार आहे. पण मग आता एवढा समाज बांधव येणार तर ते शक्य नाही प्रत्येक व्यक्तीला बोलणं, म्हणून आम्ही तुम्हाला ह्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्या सर्व समाज बांधवांना आवाहन करतो, येताना आपण एक छोटंसं बॅनर तुम्हाला जे वाटतं ते त्याच्यावर मस्त चांगल्या अक्षरात शॉर्टकटमध्ये लिहून आणा, जेणेकरून ते मनोज जरांगे पाटलाला दिसेल. म्हणजे पब्लिकचं म्हणणं काय आणि हे मीडियाला दिसेल, हे सरकारला दिसेल, आम्ही प्रिंट करून नाही देणार आहे लोकांच्या हातामध्ये. येणारा प्रत्येक व्यक्ती मी त्या आम्ही त्यांना आवाहन करतो की तुम्ही तुमचं म्हणणं घेऊन या, म्हणजे ते आपल्याला त्या पद्धतीचा त्या दिवशी ठराव करता येईल. एक तर इलेक्शनला बहिष्कार टाकायचा तर तसं असेल, किंवा पब्लिक.